केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
पोलिस निरीक्षक सुभाष सानप यांनी वाहतूक शाखेचा पदभार घेतल्यापासून बीड जिल्ह्यातील अवैध वाळू माफियांचे धाबे दणाणले आहे. एकापाठोपाठ एक अवैध वाळू हायवा पकडून दंडात्मक कारवाई करण्यासाठी देण्यात येत असलेल्या अवैध वाळू उत्खनन, उपसा व वाहतूक करणाऱ्या माफियांच्या उरात धडकी भरली आहे. बीड जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांच्या आदेशावरून अवैध वाळू वाहतूकदारांवर कारवाई करण्यासाठी वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक सुभाष सानप, सहाय्यक फौजदार Shaikh, police head constable Ubale, Shinde, Kakade, Gholap, Darade, Munde वाहतूक शाखेचे पथक आष्टी उपविभागात गस्त घालत असताना तीस ऑगस्ट शुक्रवारी पहाटेच्या वेळी सांगवी आष्टी फाट्यावर आष्टी खडकत रोडवर पांढऱ्या रंगाचा एम एच चौदा के क्यू अडोतीस चौऱ्याहत्तर हायवा पथकाला दिसला. चौकशी कामी थांबवले असता त्यात पाच ब्रास वाळू आढळून आली. हायवा चालक पोपट दिलीप हळनूर याला रॉयल्टी बाबतीत विचारपूस केली असता सदरील वाळू अवैध व चोरीची असल्याचे त्याने सांगितले. अवैध वाळूने भरलेला हायवा जप्त करून आष्टी पोलीस ठाण्यात लावून दंडात्मक कारवाईसाठी महसूलकडे पत्रव्यवहार करण्यात आला आहे. सदरील कार्यवाही वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक सुभाष सानप, सहाय्यक फौजदार Shaikh, police head constable Ubale, Shinde, Kakade, Gholap, Darade, Munde आदींनी केली आहे. आमचे प्रतिनिधी अस्लम कादरींसह शर्मिला शेळके, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.